नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं याच्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं का महत्त्वाचं आहे याची सुद्धा माहिती सर्वसामान्य जनतेला असणं गरजेचं आहे. बऱ्याच सर्वसामान्य जनतेकडून अशाही कमेंट येतात की आमचा आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करून काय फायदा, आमचे कुठलेही मोठे व्यवहार नाहीत किंवा आम्हाला पॅन कार्डची कुठेही गरज पडत नाही, तर आमचं लिंक असलं किंवा नसलं तर आम्हाला कुठलाही त्याचा फायदा किंवा तोटा नाही, अशाही कमेंट येत असतात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचे अजून आधार कार्डला पॅन कार्ड हे लिंक केलेले नाहीत किंवा त्यांना पॅन कार्डची अशी फारशी गरजच भासली नाही. कारण आता जर आपण बघितली, शेतीची अवस्था एकदम बिकट होऊन गेलेली आहे आणि त्याच्यातच बँकेचे व्यवहार म्हणजे शेतकरी बांधवांचे अगदी नगण्य आहेत. अगदी थोड्याफार प्रमाणात शेतकरी बांधव रेग्युलर बँकेचे व्यवहार हे करत असतात. पण इतर शेतकरी बांधवांचे ज्यांचं पॅन कार्डचं कधी कामच येत नाही, तर मग अशा शेतकरी बांधवांकडून या गोष्टीकडे दुर्लक्ष होतंय की आपलं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक असलं किंवा नसलं तर आपल्याला त्याचा काही फायदा तोटा होणार नाही, असा त्यांचा समज झालेला आहे. पण शासनाने आपल्याला आधार कार्ड आणि पॅन कार्डला लिंक करण्यासाठी सुरुवातीला काही दिवसांची मुदत ही दिलेली होती. त्यामध्ये ती मुदत जवळपास 2 ते 3 वर्ष होती. त्या कालावधीत ती प्रक्रिया पूर्णपणे फ्रीमध्ये दिलेला तो कालावधी होता. पण त्यानंतर सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांचं किंवा बऱ्याच सर्वसामान्य जनतेचे आधार कार्ड पॅन कार्डला हे लिंक केले नाही. त्यानंतर आता सद्यस्थितीत आपल्याला 1000 रुपयाचं चलन भरून आपलं पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक करता येत आहे. तर ते ज्या शेतकरी बांधवांना आधार कार्डला पॅन कार्ड लिंक कसं करायचं आहे याच्या संदर्भात माहिती हवी असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. याच्या पुढील व्हिडिओ आपण त्या संदर्भात नक्कीच बनवू. बँकेत कुठलाही व्यवहार असेल, म्हणजे तो जर 20,000च्या पुढे जर गेला तर त्याला पॅन कार्ड हे आवश्यक आहे. 20,000च्या आतील व्यवहाराला सद्यस्थितीत पॅन कार्डची गरज आपल्याला भासत नाही. तर मग इथून पुढच्या व्यवहारासाठी आपल्याला पॅन कार्ड हे अनिवार्य आहे. आणि इथून पुढे जर आपण नवीन बँकेत खाते जरी उघडायला गेलो तर पॅन कार्डशिवाय आपलं खाते हे उघडत नाही, हे तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेलं असेल. तर मग जसं आपल्याला बँकेचं अकाउंट महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे आपल्याला पॅन कार्ड सुद्धा खूप महत्त्वाचं झालेलं आहे. यात आपल्याला कुठल्याही प्रकारचा दंड किंवा टॅक्स भरण्याची गरज नाही, पण मग भविष्याच्या किंवा सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेस जे टॅक्स चोरी ही मोठ्या प्रमाणात होत असते त्यावेळेस आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करण्याची गरज ही शासनाला भासलेली. त्यामुळे ज्याच्याकडे पॅन कार्ड आहे तर त्यांनी ते लिंक करणं गरजेचं आहे. अन्यथा ज्यांनी आपलं पॅन कार्ड आधार कार्डला जर लिंक केलं नाही तर असे पॅन कार्ड हे बंद करण्यात येतील, अशा सूचना शासनाने या दिलेल्या आहेत आणि नवीन पॅन कार्ड सुद्धा निघणार नाही. मग अशा परिस्थितीत ज्या वेळेस अशी सर्वसामान्य जनता काही बँकिंग व्यवहार करायला जाईल तर त्यावेळेस त्यांना निश्चितच अडचणी येतील. तर हाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही अगदी घर बसल्या आपलं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं आहे, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये इन्कम टॅक्स टाकायचं आहे. त्यानंतर अगदी आपल्याला वरतीच दिसेल इन्कम टॅक्स डिपार्टमेंट होम, या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली बघायचं आहे लिंक आधार स्टेटस, आपल्याला या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये आपण पॅन नंबर आणि आधार नंबर टाकून व्ह्यू लिंक आधार स्टेटस या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण इथं प्रत्यक्षात टाकून बघूया. टाकल्यानंतर व्ह्यू लिंक आधार स्टेटस या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीचा मेसेज दिसेल, "Your PAN is already link to given Aadhaar number." म्हणजे ह्या पद्धतीचा मेसेज ज्यांना येईल त्यांना कुठलंही काही करायची गरज नाही, म्हणजे त्यांचं पॅन कार्ड हे आधार कार्डला ऑलरेडी लिंक आहे.
तर आपण या पद्धतीने आपलं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे किंवा नाही हे अगदी सोप्या पद्धतीने बघितलं. मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला निश्चित उपयोगी पडली असेल. तसेच इतरही आपल्या बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.